मॅप ठेवले ना, तिथपर्यंत हा रस्ता आहे. काय म्हणजे कळत नाही. भगतवाडीला जायला एवढा मोठा पंधरा मीटरचा रस्ता.
आणि ग्राउंड मला कळत नाही कुठलं इंजिनियर की ग्राउंड मधनं रस्ता काढतात. मुलं खेळणार इकडे, उद्या समजा धावता धावता एखाद्या गाडीने उडवलं एखाद्या माणसाला, कितीवर जाईल ते?
हा ग्राउंड काय, हा ग्राउंड जनतेला उपयोगी नाही,
मग तुम्हाला रस्ता काढता या ग्राउंड मधनं काढून दाखवा ना.
हा सर्वसामान्यांसाठी नाहीये,
तुमच्या नाहीच आहे.
सर मेंबरशिप याची चार लाख रुपये मेंबरशिप
इथे एंट्री फी होणार.
दोन रस्ते आहेत ना, दोन रस्ते आहेत ना भगतवाडीला जायला, मग तिसरा कशासाठी काढलाय?
आहे वर्षाची. याची मेंबरशिप चार लाख रुपये
आणि मेन म्हणजे
या पुढे
डिक्लेअर केली आहे वर्षाची.
हा.
चार लाख कोणाची ऐपत आहे देण्याची?
हे मराठी अभिजात भाषेचे यांचे क्रांतिकारी संघटनेवाले हे अध्यक्ष आहेत. हे रवी नायर हे स्पोर्ट्स पर्सन आमचे forty two kilometre marathon runner आहेत.
हो.
संतोष सर कुठे आपले? फुटबॉल साहेब आहे हे फुटबॉलचे संतोष सर, हे फुटबॉलचे इन्कम टॅक्स डिपार्टमेंटला जातात, फुटबॉलचे आपले इंडिया रिप्रेझेंटेटिव्ह. हे लोक सगळे सोरोज असतात. आज हे पण तळमळतात, बोलतात अरे राजू दादा काय चाललंय, काय होत नाही, काय नाही. म्हणजे करायचा आवाज उठवायचा कोण?
हा एरिया किती आहे? एरिया किती आहे?
हा एरिया आता मोजला नाही आपण, पण कमीत कमी पाच सहा एकरचा तरी होईल. हा सगळा आदेचा तळा आहे ना साहेब, जो
पूर्ण तिथून आणि त्या एक्सप्रेस
तिथपर्यंतचा साहेब
आपला आदेचा ब्रिज आहे तिथपर्यंत हा रिझर्व आहे.
पर्यंत.
इथून स्टार्ट झाला सर्कल पासून तो तिथपर्यंत हा रिझर्व आहे, ओनली फॉर स्पोर्ट्स.
आणि साहेब हे सगळं म्हणजे जो साफसफाई आहे ना, सगळं आम्ही स्वतः स्वखर्चाने केलेलं आहे.
सिडकोने ठेवलेला आहे,
हा, आम्ही सगळी करतो.
सगळं आम्ही करतो.
आम्ही कॉन्ट्रीब्युट करून करतोय.
आम्ही पालिकेने करून द्यायला पाहिजे, यांनी स्वतः ते खड्डे भरलेत.
म्हणजे जे जे कामोठा वाल्यांनी केलाय, पस्तीस एक लाख रुपये खर्च केले त्यांनी.
हा साहेब, वेंगसरकर ग्राउंड
कामोठ्याचा ग्राउंड जो बनवलाय ना, आता तो विषय काढला कोणीतरी,
वेंगसरकर ग्राउंड जे आहे ना, त्याच्या बाजूला एक रोडचं आता काम काय कोणाचं आहे?
पस्तीस लाख रुपये त्यांनी संपवले, स्वतः पैसे टाकले.
आम्ही पण इयरली जवळजवळ दोन
पालिकेने तिथे
हो, हे पण खड्डे सगळे वगैरे हे करून आम्ही स्वतः केलेलं आहे.
दोन लाख इथे कॉन्ट्रीब्युट करून स्पेंड करतो. लेवलिंग, कचरा काढणे, डेजर लावणे.
पोरं खिशात न काढतात हे.
हा,
आणि काही पोरं तर असे आहेत का त्यांच्या नोकऱ्या पण पाच दहा हजाराचे पगार आहेत, त्यांना कुठून देणार? शेवटी आम्ही आमच्या खिशातले दोन पाचशे एक्स्ट्रा देतो आणि हे करतो आम्ही. आणि आज परिस्थिती आलेली.
आणि महापालिकेने इथे
पावसाळ्यानंतर
पालिकेने गेट लावलाय तिथे,
सार्वजनिक मैदान
आपलं जे हे आहे ना, हॅलो, आवाज येतोय?
नाम मात्र बाजूला कंपाऊंड आहे, फक्त गेट आणून लावलाय तिथे.
आणि इथे महापालिकेने सार्वजनिक मैदान म्हणून पोस्टर लावलंय, त्याचं मेंटेन तर काय करत नाही. आणि हे रोडच्या मधूनच कुठून येते काय कळत नाही. म्हणजे प्लॅनिंगचं काय आहे यांचं तेच समजत नाहीये.
आणि काय उत्तरच कुठून काय मिळत नाही. पत्रव्यवहार पत्रव्यवहार कॉलेजची टेपली दा-, टोपली दाखवतात, पत्रव्यवहाराला काहीच मिनिंग राहिलेलं नाही.
सध्या तिथे दोन रस्ते जर असते तिथे आहेत भगतवाडी जायला, तर तिसऱ्या रस्त्याची आवश्यकताच नाही ना तिथे.
तर आता तुमच्या माध्यमातून काय आमच्यासाठी करू शकाल जरा फक्त ते सांगा.
ॲक्च्युली आता हे भवितव्यासाठी असं बॅक गेट आहे,
साहेब जरा मनापासून विनंती आहे, मैदान वाचलंच पाहिजे या हेतूने.
ह्याला काय म्हणजे ह्या लॉजिकच लागत नाही काय ह्याला,
त्यानंतर इथे स्टॉल्स असतील तुम्ही म्हटल्याप्रमाणे,
हा,
याला जी परिस्थिती आहे.
हा पार्किंग येईल नंतर भवितव्यामध्ये जे खेळायला,
शंभर टक्के येईल ना.
पूर्वी बोला बोला सर, पूर्वी इथे ना कमीत कमी पाच ते सहा हजार पोरं खेळायची सर.
येस तेच होणार आहे, त्यांचा तोच प्लॅन आहे.
रिझन होतं की ब्रॉड ग्राउंड होतं. आता असं झालेलं आहे ना की ग्राउंड एवढा छोटा छोटा होत चाललाय ना की राहणारे म्हणजे आमच्यासारखे जे आता आहेत, आम्ही पण दादा विचार करतो की ग्राउंडमध्ये यायचं की नाही. आज माझं फॉर्टी नाईन एज आहे, मी फिट आहे. आज मी माझा हे प्रयत्न करतो की मी जे मुंबईवर शिकून आले ते फिटनेस इथे शेअर करावा, ॲटलीस्ट जी पोरं आहेत त्यांना तरी स्कोप भेटावं की फिटनेसचं महत्त्व काय आहे करून. राजू दादासारखे, रवी सर, आम्ही सर्व रोज येऊन मॉर्निंगमध्ये प्रॅक्टिस करून लोकांमध्ये एक मेसेज जातं की फिटनेस किती इम्पॉर्टंट आहे. तेच स्लोली स्लोली ना एकदम पॅक होत चाललं, म्हणजे हे चान्सेस नाही भेटत चालले. मुलं आजकाल जे मोबाईलमधले ते बाहेर ॲटलीस्ट सकाळी संध्याकाळी दोन टाइम ग्राउंडमध्ये येऊन प्रॅक्टिस तरी करतायत, पण ते पण नाही, सर्व म्हणजे एकदम दुर्लभ होत चाललंय.
लेडीज तर येऊ शकत नाही कारण का इथं संपूर्ण आता असले पोरं खेळतात, त्यामुळे लेडीज पण सिनियर सिटीजन यायचे ते पण बंद आले.
लेडीज तर येतच नाही सर, कारण की आता एवढं असं झालेलं ना की चान्सेस नाही. आणि बाहेर रोडवरती गेलं तर रोडवरती ॲक्सिडेंट काही व्हायचे चान्सेस आहेत सर, पूर्ण काय चान्सेस नाही.
पार्किंगच आहे रोडवर, ऍक्सिडेंट रात्रभर.
आणि आम्ही इथे पंधरा ते वीस आम्ही इथे झाडं पण लावलेली आहेत, ती पूर्ण
काहीतरी करा सर, या ग्राउंडसाठी तुम्ही काहीतरी करा ऍटलीस्ट.
हा, हे बघा,
आम्ही
हो.
ही झाडं पण यांच्या स्वतःच्या घरच्यांना.
वरच्यावर आम्ही स्वतःहून आम्ही जगवतो त्यांना रोज पाणी आणून.
या ग्राउंडमुळे साहेब म्हणजे आ- आमच्या लोकांचं पण हे झालेले आहेत आणि पन्नास लोकांचे रोजगार पण गेलेत ह्या ग्राउंडमुळे.
ही झाडं कोणी लावली की आपल्या पिढी रोज पाणी घालतो.
हे बघा, या- या पोराने साहेब स्वतःच्या स्वखर्चाने आणून हे झाड लावले साहेब. रोज पाणी आणून त्याला वाढवलं आम्ही, मुलाप्रमाणे वाढवलं त्याला आणि ही झाडं पण जाणार आता.
ही बॉर्डर आणि ती बॉर्डर, हा रोड आहे. काय म्हणजे आम्हाला याच्या रोडची गरज आहे जवळजवळ.
स्पेशली बघितलं तर पार्किंग आणि रोड असं दाखवलं. त्यांचा स्पेशल तोच आहे विषय. स्पेशल त्यांच्या त्यांच्यासाठी इकडे
रोड आला त्याच्या बाजूला अजून त्यांच्या गोष्टी येणार पुढे.
त्याच्यामुळे पीएमसी रस्त्याचं नियोजन हा
उलट हे हे पालिकेने सर्व करायला पाहिजे. खेळाचं मैदान राखड्यांनी सगळं त्यांच्याही
हा बरोबर आहे, हवा का सुका
काय सांगू साहेब, मोठमोठे आश्वासन दिले आम्हाला, सगळ्या मोठमोठे आश्वासन, सगळे हे करू ते करू, नंतर लक्षच नाही त्यांचं.
समस्या तुम्ही बघितली पाहिजे.
ती बोलतो आमची गरजच नाही, आम्ही सांगितलंच नाही कोणी.
साहेब कुठे आहेत? बाहेर आहेत. साहेब अधिवेशनला आहेत.
पण हे चाललंय कोणाचं पण काय समजत नाही आता. इंटरनल काय ते पेपरवर आम्हाला कळतं.
भगतवाडीचं नाव सांगून भलताच खेळ चाललाय असा विषय आहे.
आता हा त्या बोगद्याला मिळणार बघ जरा ही परिस्थिती पूर्ण बोगद्या आहे ना भगतवाडी.
कशी कामं
साहेब, काय झालं साहेब माहिती आहे का, आता ह्यो सर्कल यांचं पूर्ण गोल होत नाहीये, तर यांचं मग इकडे भगतवाडीला रस्ता द्यायचा, मग भगतवाडीला रस्ता.
बस.
धायगुडे साहेब नमस्कार. नवीन पनवेल राजीव गांधी मैदानात आपण
एखाद्या मुलांनी बॉल जर सिक्सर मारला तर कॅच परत
भगतवाडीसाठी खड्डा खोदाई चालू आहे प- ब- दहा बारा फूट. आता हा आरक्षण आहे मैदानाचं. आपलं वांग वेंगसरकर मैदान तयार झालंय. आता ते काही सर्वसामान्य जनतेचा विषय नाही, मेंबरशिप भरेल तो
गणेश थांबूया इथं, आपण परत त्या ग्राउंडवर जाऊया.
नाही, इथे परत एकदा बघू ना जाऊन कुठपर्यंत जॉईन.
खेळ. आणि इकडं अननेसेसरी इतका मोठा रस्ता पंचेचाळीस फुटाचा काढला आहे. काही लॉजिक कळलं नाही. जरा एक बैठक आयुक्तांशी बोलतो, पण थोड्या डिटेल घ्या. मी गणेशकानी देवाला पाठवतो जरा द्या.
यो टर्न फक्त
दोन दिवसात.
दुपारी पण असतात, पर्यायी जागा पण नाही.
लोक एकत्र येतील असं ग्राउंड शहराला प्रत्येक नोडला एक एक पाहिजे ना.
असायलाच पाहिजे.
एक खारघरलाच ती सुविधा आहे, दुसऱ्या कुठंच नाही आहे.
एक तरी ग्राउंड राहायला पाहिजे ना.
नाही साहेब, खूप एक मनापासून विनंती आहे.
कळंबोलीला एक थोडासा तो आपण मांडलो, म्हणजे प्रमोद हिंदूरावचा आभारच मानायला पाहिजे. चेअरमन होता सिडकोचा, त्यांनी तो मैदान केएलईच्या बाजूचा लगोलग मी त्याला फिरवला वगैरे, तर डेव्हलप करून दिला तिथे. हे काय साला नाटकच आहे.
सेक्टर सोळा नवीन पनवेलचं किल्लेवाले घेतला
हो, त्यावेळेस आपण विवेक पाटील साहेब मी केला, तोही राहिला नसता.
तो पण झाला नसता, राहिला नसता. झालाच नसता.
तर आमची विनंती एवढे काही करून हा ग्राउंड सर्वाय होऊ द्या.
आपण एक दोन दिवसात आयुक्तांसोबत याची बैठक लावू. सिडकोचा विषय असेल तर सिडकोच्या जॉईंट एम डी एम डी सोबत लावू. मीन वाईल प्रभाकर शेळकेला सांगितलं बाबा सध्या काही करू नको, पण हा आपल्याला थोडासा प्रायोरिटीवर घ्यायला लागेल.
नाही साहेब, तुम्ही लिडरशिप घ्या, आम्ही तुमच्या मागे आहोत, हे मात्र नक्की.
लिडरशिपचा विषय नाही.
नाही नाही सांगितलं
गरजेचा आहे लोकांची, गरजेचा भाग आहे.
किती आले किती गेले.
कुठे पत्रव्यवहार करत असेल तर आम्हाला
पॉप्युलेशन वाढतच चाललं, ते काही थांबत नाही.
सगळं बंगले प्लॉट होते, त्याच्यात रस्ते नऊ मीटरचे आणि बारा मीटरचे रस्ते, दुनियाभरच्या मोठे टॉवर्स झाले.
हा.
ठीक आहे, तो समजा लोकांच्या मागणीनुसार दिल्या, परवानग्या केल्या. आता इन्फ्रास्ट्रक्चरच्या नावावर एवढा शिल्लक आहे, तेवढा तर मागणी लावू.
तेवढं तरी सोडा.
एवढाच आहे की म्हणणं आहे की ग्राउंड टिकलं पाहिजे.
तुम्हाला बाबा तो सर्व्हिस रोड पाहिजेच असेल, तुमच्या स्टेडियमचा काय नाटक असेल, काय हरकत नाही.
ग्राउंडसाठीच
त्याच्या डबल जागा इकडं आम्हाला डेव्हलप करून द्या. म्हणजे हे डोंगर आहेत ते टाकून तात्पुरती केली आणि रेग्युलर आरक्षणात हा ग्राउंड कंपाऊंड सहित पूर्ण केला तर आमची काय हरकत नाही.
कंपाऊंड
सांगू आपलं काय त्या पंचेचाळीस फुटाला चेका असायचं कारण नाही. इकडे नव्वद फूट जागा वाढली तर आपला
चालेल ना, काही इश्यू नाही. आणि साहेब
पॉझिटिव्ह याच्यानी जावा अप्रोचनी, म्हणजे उगाच
दोन्ही काम होतील.
हा, बरोबर.
सर, पहिलं तिकडे आश्वासन दिलं की तुम्हाला इकडे वाढून देतो, ते आम्हाला स्वतःला
आणि आम्हाला- बघा, आम्हाला-
हळूहळू पुढे सरकवत जाणार.
वाढून तर काय
नंतर पुढे असंच करणार.
आश्वासन, ते आश्वासन आश्वासन राहतात असं आहे.
त्यांचं काम झालंय.
हो, सगळीकडे फसवणूक.
त्या आश्वासन.
असं नाही
साहेब, दोन दिवसापूर्वी सिडको ऑफिसर बरोबर आम्ही बोललो, तर ते काय म्हणतो, जेवढी तुमची रोडची जागा आहे आम्ही इकडे प्लेन करून देऊ, पण नंतर कधी हे चालू करण्याच्या अगोदर काम, पण त्यांनी काम चालू केलं पण इकडे काय प्लेन केलेलं नाही. त्यांनी कमिटमेंट केलेलं पण तसं काय करत नाही. हा इश्यू.
आज जरासं मी मुंबईला चाललो आहे, पण आज दुपारी बोलून घेतो आणि उद्या किंवा परवा मीटिंग शेड्यूल करतो.
ओके.
हो साहेब, लागतील ना.
खेळत राहिलं पाहिजे. आता आमची तर वाढली पोट, तुमची तरी.
जय मराठी. आज आपण आहोत पनवेलमधील राजीव गांधी मैदानात. त्या मैदानामधील हे खेळाडू लहान ल- लहान मुलांपासून वयस्करपर्यंत सर्व इथे खेळायला येतात. त्यांचे काही प्रश्न आहेत. ते बाजूला एक अकॅडमी झालेली आहे, त्याच्या बाजूला पालिकेचं हे आरक्षित खेळाचं ग्राउंड असं पालिकेने घोषित केलेलं आहे. पण त्या ग्राउंडमधून त्यांनी आता एक पंचेचाळीस फुटी रस्ता घेतलेला आहे आणि त्या रस्त्याच्या विरोधात इथले जे सर्व खेळाडू आहेत ते एकवटले आहेत. त्यांचं काय म्हणणं आहे आपण ऐकूया.
आम्ही इथं वर्षानुवर्षे खेळतोय. हा संपूर्ण सिडकोने रिझर्व्ह प्लॉट आहे स्पोर्ट्ससाठी. मागच्या दोन वर्षापासून ह्या प्लॉटचे दोन पार्ट केले. एक पार्ट वेंगसरकर अकॅडमी म्हणून दिला महापालिकेने. आम्ही कोणी काय बोलू नाही का बाबा वेंगसरकर अकॅडमी स्पोर्ट्ससाठी येते, राहिलेला पार्ट आम्हाला डेव्हलप करून मिळणार असं मिळणार. परंतु हा पार्टसुद्धा आता संपूर्ण या इथं डम्पिंग ग्राउंड केलेला आहे. इथं संपूर्ण रोज सकाळ संध्याकाळ चायनीजवाले किंवा नारळवाले किंवा भाजीवाले सगळं घाण टाकतात. आणि आता मागच्या आठ दिवसापासून बघितलं तर ह्या ग्राउंडमधून आता एक पंचेचाळीस फुटाचा रोड काढताय. म्हणजे ग्राउंडमधून रोड ही कुठेही परिस्थिती आहे. कुठला मला वाटतं आर्किटेक्ट इंजिनियर का कुठला सिव्हिल इंजिनियर आहे जे रिझर्व्ह ग्राउंडच्या प्लॉटमधून रोड काढलाय. त्यामुळे आम्ही ॲजिटेशन करतोय, आम्ही विरोध करतोय. वारंवार आम्ही राजकीय नेत्यांना सांगतोय, विरोधकांना सांगतोय, विरोधी पक्षाला सांगतोय, पण कोणी इथं तळमळी लक्ष देत नाही. म्हणून आता आम्ही सगळं केलंय. हे सगळे एक स्पोर्ट्सवाले एकत्र आलो. काल आम्ही एक पोस्ट बनवली, काल पोस्ट करून लोकांना अपील केली आणि त्या अपीलच्या माध्यमातून इथं आज जवळजवळ दीड दोनशे लोक आज सहज इथं उपलब्ध झाले आहेत, वर्किंग डे असून सुद्धा. आणि तुम्ही सुद्धा मराठा एकीकरण समितीचे म्हणजे मराठी भाषेचं संवर्धन करण्याची समिती आहे तुमची, आणि तुम्ही सुद्धा त्याबद्दल आम्ही संपूर्ण जे स्पोर्ट्सवाले आहेत, जे काही इथे सगळे खेळतात यांच्या वतीने तुमचं सुद्धा मनपूर्वक आभारी आहेत. जेणेकरून आम्हाला एक ग्राउंड सर्वाईव्ह होऊ दे. हे आमच्यासाठी नाही, आम्ही तर आता साठीच्या आसपास आलो, परंतु येणाऱ्या पुढच्या पिढीला सुद्धा हे ग्राउंड राहायला पाहिजे यासाठी आमचा प्रयत्न आहे.
तर खेळाडूंच्या आणि संघटनेच्या माध्यमातून पालिकेला फक्त आपण एकच विनंती करणार आहोत की आता सध्याच्या युगामध्ये आपण बघतो लहान पिढीपासून सर्व स्मार्टफोनमध्ये गुंतलेले असतात, तर इथून वयस्करांपर्यंत इथे खेळून आपली शारीरिक स्वास्थ्य इथं टिकवलं जातं. तर हे एक नवीन पनवेलमध्ये, पूर्ण नवीन पनवेलमध्ये एकच मैदान खेळाचं शिल्लक आहे. त्यामुळे इथे खेळाचं ग्राउंडच शेवटपर्यंत राहावं या संदर्भात आपण पालिकेला मराठी एकीकरण समिती संघटनेच्या माध्यमातून या गुरुवारी निवेदन देऊया. निवेदन देऊन देखील जर पालिकेने ऐकलं नाही, हे खेळाचं ग्राउंड फक्त खेळाचं ग्राउंड म्हणून ठेवलं नाही, तर आपण इथे गरज पडल्यास आंदोलन देखील करू. पण हे खेळाचं मैदान आपण खेळाचं मैदान हेच सुरक्षित राहावं यासाठी प्रयत्न करू. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र.